नमस्कार मित्रांनो, Swami Aai Premium Art या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अद्भुत रहस्याचे अनावरण करणार आहोत. तुमच्या भविष्याचे गूढ या तीन दैवी कळसांमध्ये कसे दडलं आहे ते पाहूया. शांत व्हा, आपले मन एकाग्र करा, श्री स्वामी समर्थांचे स्मरण करा. तुमच्या मनाला साक्ष ठेवून एका कळसाची निवड करा. कुठल्याही कळसावर बोट ठेव आणि तुझे भविष्य बघ. तुम्ही निवडलेला कळस तुम्हाला काय सांगतो पाहूया. जर तुम्ही निवडला सुवर्ण कलश, गोल्डन कलश डावीकडील, हा कळस सांगतो तुमचा काळ आहे ऐश्वर्य आणि समृद्धीचा. मिळणार. लवकरच तुम्हाला मोठे धनलाभ होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. कुटुंबात आनंद आणि शांती नांदेल. तुमच्यासाठी संदेश: विठ्ठल महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. कोणतेही मोठे काम सुरू करण्यास हा उत्तम काळ आहे. तुम्ही घेतलेले सर्व महत्त्वाचे निर्णय यशस्वी ठरतील. या कळसाची निवड म्हणजे तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होण्याची ग्वाही आहे. जर तुम्ही निवडला रूपांकित कलश, डिझाईन कलश मध्यभागी, हा कळस सांगतो तुमचा काळ आहे शांती आणि स्थिरतेचा. मिळणार. तुमचे बिघडलेले नातेसंबंध सुधारतील आणि प्रेमात गोडवा निर्माण होईल. तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. तुमच्यासाठी संदेश: थोडा धीर धरा आणि आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. लवकरच तुम्हाला मानसिक समाधान आणि आरोग्य लाभेल. नकारात्मकता दूर जाईल. हा कळस सांगतो तुमच्या जीवनात लवकरच एक नवीन आणि सकारात्मक वळण येईल. आणि जर तुम्ही निवडला शक्ती कलश, शक्ती कलश उजवीकडील, हा कळस सांगतो तुमचा काळ आहे पराक्रम आणि मोठी प्रगतीचा. मिळणार. तुम्हाला तुमच्या कामात मोठे यश आणि अखंड ऊर्जा मिळेल. तुमच्यातील आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही प्रत्येक आव्हान सहज पार कराल. तुमच्यासाठी संदेश: श्री स्वामी समर्थांवर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या मेहनतीला अपेक्षित फळ मिळेल. तुमच्या मार्गात आलेले सर्व अडथळे आता दूर झाले आहेत. हा कळस सांगतो पुढे चला. तुमच्या इच्छा पूर्ण करण्याची हीच योग्य वेळ आहे. हे होते तुमच्या निवडलेल्या दैवी कळसाचे मार्गदर्शन. या सकारात्मकतेला घेऊन आपल्या आयुष्यात पुढे चला. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा आणि तुमचा अनुभव कमेंट करा. Swami Aai Premium Artला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.